Shri Swami Samarth. Datashree किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत क्विक पिझ्झा. तर इथे 4 बटाटे उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. बटाटे उकडून किसून घ्यायचे आहेत, पाणी न टाकता आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत कुकरमध्ये आणि ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. किसून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी 4 ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, ब्रेड घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये वाटलेले आहेत, ते टाकणार आहे. तसंच 4 चमचे कॉर्नफ्लॉवर इथे टाकायचं आहे आपल्याला. तर इथे 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं. जर ब्रेड क्रम्ब नसेल आणि कॉर्नफ्लॉवर नुसता वापरला तरी चालेल. ते इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक डो बनवून गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपल्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. प्लॅस्टिक रॅपमध्ये जरी स्प्रेड करून ठेवलात तरी चालेल, पण मी इथे नोझल बॅग आहे त्याच्यामध्ये हे सारण भरणार आहे. ते इथे नोझल बॅगमध्ये मी भरलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने तळण्यासाठी टाकायचं आहे. तर इथे लांब लांब स्ट्रीप मी टाकणार आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे देखील करून टाकू शकता. थोडंसं हाताला तेल लावावं लागेल. तर अशा प्रकारे मी लांब लांब स्ट्रीप करून टाकणार आहे त्यामध्ये. ते इथे हाय टू मीडियम गॅसवर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत खरपूस होईपर्यंत, एकदम ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. तिथे छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून झालेले आहेत. आता हे काढून असेच देखील खाऊ शकता, पण माझ्याकडे पिझ्झा ब्रेड होता किंवा तुमच्याकडे चपाती जरी उरली असेल त्यावर देखील केलात तरी चालेल. इथे माझ्याकडे पिझ्झा ब्रेड आहे, त्याच्यावर थोडंसं मेयोनीज आणि पिझ्झा पास्ता सॉस टाकणार आहे थोडासा. आता तो स्प्रेड करून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे स्प्रेड करून झालेला आहे. त्याच्यावर थोडासा कांदा बारीक चॉप करून मी टाकणार आहे. थोडीशी शिमला मिरची टाकणार आहे बारीक चॉप करून. आणि त्यावर आपण ज्या स्ट्रीप बटाट्याचे तळले होते ना ते ह्यावर लावणार आहोत. आणि वरतून मी मोझरेला चीज किसून टाकणार आहे. अशा प्रकारे करून पहा किंवा चपाती असेल चपातीवर मेयोनीज आणि लावून कांदा आणि शिमला मिरची लावून हे जरी ठेवले आणि थोडंसं क्रिस्पी केलं तरी छान लागतं. इथे चीज मी टाकलेलं आहे. आता गरम तव्यावर झाकण लावून चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे क्विक पिझ्झा आपला रेडी आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. आवडली असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.